तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. काही लोकांचा मृत्यू देखील झालेला आहे, तर जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. याच दरम्यान एक वेदनादायक, काळजाला भिडणारा, चिंता वाढवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. पावसानं कहर केला आहे, गंभीर परिस्थिती पाहायला मिळत आहे, परिसरात पाणी साचलं आहे. अशातच दोन तरुण एका बाळाला भाजीच्या कॅरेटमधून घेऊन जात असल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा जोरदार असा viral होत आहे, पण नेमक्या कोणत्या परिसरातील हा व्हिडिओ आहे हे मात्र अद्याप समजलेले नाही. पावसामुळे या स्थानिकांनी किती त्रास सहन करावा लागत आहे याचा अंदाज या व्हिडिओतून पाहून आपल्याला लावता येईल. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये आणि पावसाशी संबंधित अनेक घटनांमध्ये आतापर्यंत तेहतीस जणांनी आपला जीव गमावला आहे. आंध्र प्रदेशमध्ये नौदलाला मदतीसाठी पाचारण करण्यात आलेलं आहे. एन डी आर एफने देखील गेल्या चोवीस तासात आंध्र प्रदेशमधील पाच हजार आणि तेलंगणामधील दोन हजार लोकांना त्यांनी वाचवलेलं आहे. गुजरातमधील अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा देखील दिलेला आहे. मात्र पुराच्या पाण्यामध्ये एका छोट्याशा चिमुकल्याला बाळाला भाजीच्या कॅरेटमधून नेण्यात येतानाचा हा व्हिडिओ हृदयद्रावक, एक वेदनादायक व्हिडिओ जो काळजात धडकी भरवणार आहे, प्रचंड असा viral होत आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.